जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुरकवडी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भुरकवडी फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला नक्की सेमीमध्ये कशामुळे हार पत्करावी लागली आहे ते. मित्रांनो, आजच्या भुरकवडी फाटी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरची व मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगाची गाडी सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मधून लागली होती. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मिलिंद पाटील यांचा भुंगा खूप जबरदस्तरित्या पळवते. मात्र कालांतराने तास क्रमांक 6मधील पळालेली गाडी म्हणजेच गल्लास आणि बादल यांच्या गाडीला तोंडावरती जबरदस्त असा गॅस लागला आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व भुंगाची गाडी थोडक्यासाठी पाठी राहिली. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा खूप जबरदस्तरित्या पळवते. मात्र कालांतराने थोडक्यासाठी पुन्हा एकदा बकासूरची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज बकासूरच्या सेमीमध्ये पळालेली गाडी म्हणजेच गल्लास आणि बादल ही गाडी खूप सुंदररित्या पळाली आणि त्यामुळेच या गाडीने निकाल घेतला आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येत्या मैदानामध्ये कमबॅक करेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.